साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
अनुसूचित जाती जमाती सुधारित कायदा एकशे आठ सन एकोणीसशे शहात्तर साली पास करून संपूर्ण महाराष्ट्रात वास्तव्याकरिता असलेल्या महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी, ढोरकोळी व डोंगर कोळी या जमातीसाठी क्षेत्रीय बंधन उठवून या मागास जमातीच्या विकासाचा मार्ग खुला केला. परंतु महाराष्ट्रातील पूर्वीच्या आदिवासी क्षेत्रातील आमदार व खासदारांनी अनुसूचित क्षेत्राबाहेरील या जमातींना सवलती मिळू नये यासाठी कट रचला. महाराष्ट्र शासनावर दबाव आणून वेगवेगळ्या परिपत्रक, शासकीय ठराव पारित करून अप्रत्यक्षरित्या क्षेत्रीय बंधन लागू करण्यास भाग पाडले. म्हणून दहा फेब्रुवारी रोजी आयोजित केलेल्या मोर्चात समाजातील सर्व बंधू भगिनींनी सहकुटुंब मुलाबाळांसह सहभागी होऊन आपला रोष दाखवावा असे आवाहन महादेव कोळी संघर्ष समितीचे अरुण लोणारी यांनी केलंय.
उद्या दहा तारखेला दहा दोन दोन हजार वीस रोजी सकाळी दहा वाजता संभाजीरा संभाजी पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत कोळी समाजाचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नासाठी सरकारकडे वाचा फोडण्यासाठी पंचवीस हजार लोकांचा मोर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्या मोर्चामध्ये पूर्ण एकोणीस जिल्ह्यातून म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा आणि विदर्भ या भागातून हजारो लोक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. यामध्ये सोलापूर शहरातील जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते सहभागी होणार आहेत. विशेषतः एकवीस तारखेचा जो जी आर निघालेला आहे, एकवीस तारखेच्या जी आर प्रमाणे अनेक हजारो कर्मचाऱ्यांवर अन्याय आणि अत्याचार होण्याची शक्यता आहे आणि म्हणून त्यांना तो एकवीस तारखेचा जी आर रद्द होऊन त्या ठिकाणी सरकारने एक शुद्धीपत्र काढावं हा दृष्टिकोन समोर ठेवून पहिला मुद्दा घेऊन आम्ही त्या ठिकाणी महामोर्चा आयोजित करण्यात आलेल्या महामोर्चामध्ये हजारो कार्यकर्ते सहभागी होणार आहेत.